वामनदादांना, वामनदादा कर्डक यांना अभिवादन. दोन ओळी आहेत. ज्यांनी केलं आंदोलन त्यांच्यावर झाले खटले. ज्यांनी केलं आंदोलन त्यांच्यावर झाले खटले. ज्यांनी खोदले खड्डे, ज्यांनी खोदले खड्डे ते सही सलामत सुटले, ते सही सलामत, ते सही सलामत सुटले. कवितेचं नाव आहे लढा. नागभूमीतून संदेश दिला होता बाबासाहेबांनी संघर्षाचा. न्याय नागभूमीतून संदेश दिला होता बाबासाहेबांनी संघर्षाचा, पण बाबासाहेबांची काही लेकरं संघर्ष करत आहेत आपापसात, अडकले आहेत स्वार्थाच्या पाशात. नागभूमीतून संदेश दिला होता बाबासाहेबांनी संघर्षाचा, पण बाबासाहेबांची काही लेकरं संघर्ष करत आहेत आपापसात, अडकले आहेत स्वार्थाच्या पाशात. दीक्षाभूमीवर पाय रोवत आहेत बुद्ध विरोधी शक्ती. दीक्षाभूमीवर पाय रोवत.